हे लोणचं बघा, मिरचीचं लोणचं किती छान असं रसरशीत लाल बुंद दिसत आहे ना. तर आज आपण इथे मिरचीचं लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. आणि हे लोणचं बनवायला आहे ना अजिबात जास्त वेळ लागत नाही, म्हणजे पाच मिनिटांमध्ये हे आपलं लोणचं बनवून तयार होतं. आणि काही छोट्या छोट्या टिप्ससुद्धा आहेत की ज्यामुळे आपलं हे लोणचं आहे ना जास्तीत जास्त दिवस टिकण्यास मदत होतं. आणि आपण ह्याच्यामध्ये काही प्रिझर्वेटिव्ह वगैरे वापरणार नाही आहोत, तरीसुद्धा माहिती आहे का हे लोणचं छान असं टिकतं आणि चवीला अप्रतिम लागतं. तर असं आंबट तिखट आपण मिरचीचं लोणचं बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा मी इथं अर्धा पाव हे मिरच्या घेतल्या होत्या. तर मिरच्या ह्या आहेत ना मीडियम तिखट होत्या, लई जास्त तिखट नव्हत्या किंवा लई जास्त फिक्यासुद्धा नव्हत्या. सगळ्या मिरच्या आहे ना सर्वप्रथम आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्याची जी देठं आहेत ना ही सगळी देठं काढून घ्यायची आहेत. देठं काढून झाल्यावर आहेत ना असे ह्या मी टॉवेलवर पसरवून देणार आहेत. म्हणजे हा टॉवेल कॉटनचा आहे ना, त्यामुळे ह्याचं जे पाणी आहे ते सगळं सुकलं जातं. त्यानंतर बघा टॉवेलनी एकदा पुसूनसुद्धा घेतलं मी. आणि आता ह्या मिरच्या आहेत ना आपल्याला फॅनच्या खाली आहे ना दहा ते पंधरा मिनटं सुकवून घ्यायचे आहे फक्त. ह्या मिरच्या आहे ना बरेच जण उन्हामध्ये वाळवूनसुद्धा घेतात, पण आता आपण शहरी भागात राहतो तर उन्हाची एवढी व्यवस्था नसते, म्हणजे असं वाळवणीचे प्रकार बनवायला वगैरे जागा नसतात, त्याच्यामुळे मिरच्या उन्हामध्ये वाळवता येतसुद्धा नाही. पण काही हरकत नाही, तुम्ही ह्या फॅनमध्ये सुकवून घेतल्यात ना तरी आपल्याला बस होतं, म्हणजे त्यातलं सगळं मॉइश्चर गायब होऊन जायला पाहिजे बस. त्यानंतर मिरचीच्या लोणच्याला लागणारा जो मसाला आहे ना तो आपण इथे बनवून घेणार आहोत. तर आपण कुठलाच रेडीमेड मसाला वगैरे वापरायचा नाही आहे, आपण घरगुतीच तयार करून घेणार आहोत आणि एकदम झटपट बनवून तयार होतो, अजिबात वेळसुद्धा लागत नाही. तर इथे बघा मी एक टीस्पून एवढे धने घेतले, त्यानंतर एक टीस्पूनच जिरेसुद्धा घेतलं आणि इथे ना वीस पंचवीस एवढे काळे मिरे घेतले. त्यानंतर याच्यामध्ये एक टीस्पून एवढी बडीशोपसुद्धा घालायची आपल्याला. त्यानंतर बघा याच्यामध्येच आहे ना इथं मी अर्धा अर्धा चमचा मेथीदाणे घातलेत. आणि आता काय करायचं आहे ना गॅसवरती हे सगळा मसाला जो आहे ना हा आपल्याला हलका असा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे ह्या सगळ्या पदार्थाचा कलर बदलायला नको, फक्त ह्याच्यामध्ये जर काही ओलावा असेल, मॉइश्चर असेल तर ते सगळं उडून जायला पाहिजे. अजिबात आपल्या ह्या पदार्थामध्ये ओलावा राहायला नको, ह्याच्यासाठीच फक्त आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. हलका हलका सुगंध यायला सुरू झाला ना की आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. इथे बघा ह्या मसाल्यांचा रंग बदलायला नको, म्हणजे काय होतं जर ह्याच्यामध्ये ओलावा राहिला तर त्याच्यामुळे आपल्या लोणच्याला बुरशी लागते. त्यामुळे ना आपण हे हलकंसं भाजून घेतलं की आता आपल्याला लोणच्याला बुरशीसुद्धा लागणार नाही, त्यामुळे लोणचं आपलं जास्तीत जास्त दिवस टिकतं. हा बघा आता आपल्याला हा मसाला आहे ना थोडा वेळ असंच थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बघा मी आता लोणच्यासाठी लागणारं जे तेल आहे ना ते गरम करून घेणार आहे. तर तेलाचं प्रमाण मी तुम्हाला इथे सांगत नाही आहे की किती मी तेल वापरले, कारण आधी मी थोडंसं फक्त मसाल्यामध्ये मिक्स करण्यासाठी इथे तेल मी कडकडीत गरम करून घेणार आहे. तेल कडकडीत गरम करून आपल्याला तेल असं कोमट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा हे बघा असं एकदम धूर निघत आहे तेलामधून, एवढं असं आपल्याला कडकडीत तेल हे गरम करून घ्यायचं आहे. आता इथे बघा ही जी मोहरीची डाळ आहे ना म्हणजे ह्याला लोणच्याची डाळसुद्धा म्हणतात, मोहरीची जी पिवळी डाळ म्हणतात ना ती, तर ती इथे मी घेतली. तर जे आपण आधी धने बडीशोपचा मसाला भाजला होता ना त्याच्यामध्येच एक टीस्पून एवढी मी ही मोहरीची डाळ घातली आणि आता हे एवढा मसाला आपल्याला मिक्सरमध्ये छान असा बारीक करून घ्यायचा आहे. तोपर्यंत बघा इथे तेलसुद्धा आपलं कोमट झालेलं आहे. तर आता कोमट तेलामध्ये आपल्याला इथं पाव चमचा एवढा हिंग घालायचा आहे आणि हिंग छान असा त्या तेलामध्ये तळून घ्यायचा. म्हणजे काय होतं, हिंग आता तेल कोमट झाल्यावर टाकलं ना म्हणजे हिंग करपलासुद्धा जात नाही आणि पूर्ण आपल्या लोणच्याला त्याचा हा बघा हलकासा तळला जातो हा हिंग, त्याच्यामुळे पूर्ण लोणच्याला मस्त असा सुगंध येतो त्याचा आणि लोणचं पचनाला सुद्धा खूप चांगलं होतं. आणि इथे बघा हा मसालासुद्धा मी इथे मिक्सरला छान भाज बारीक करून घेतला आहे. आता सगळा मसाला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हां, आपण जे लोणच्यासाठी जे भांडी वापरतो ना ती भांडीसुद्धा आपल्याला एकदम कोरडी पुसून घ्यायची आहेत, कारण जर भांड्यामध्ये सुद्धा थोडाफार ओलावा राहिला त्याने सुद्धा आपल्या लोणच्याला लगेच बुरशी लागते, त्यामुळे ही सुद्धा एक महत्त्वाची काळजी घ्यायची. त्यानंतर आता इथे बघा मिरच्या सगळ्या सुकल्या आहेत, वरून जरासुद्धा ह्यातला पाणीचा अंश नाही किंवा अशा ड्राय झालेल्या मिरच्या अजिबात नाही आहे. त्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, मिरच्या आहे ना अशा मधून अशा चिरून घ्यायच्या आहे. ह्या बघा, तुम्हाला जर तिखट खात असेल तुमच्याकडे तर तुम्ही जास्त तिखट मिरच्यासुद्धा वापरू शकता किंवा मीडियमच मिरच्या वापरा शक्यतो, कारण मिरचीचं लोणचं आहे ना थोडं जास्तच तिखट बनतं, त्यामुळे मीडियम फिक्या मिरच्या वापरायच्या. आता इथे बघा मी सगळ्या मिरच्या अशा चिरून घेतल्या. आता मिरचीचे काप तुम्ही आपल्या आवडीनुसार करू शकता, म्हणजे आडव्या पण चिरतात काही, एका मिरचीचे दोन तुकडे, आणि मी अशा उभ्या चिरून घेतल्या आहेत. सगळ्या मिरच्या इथे चिरून झाल्या होत्या माझ्या. आता त्यानंतर बघा हा जो मसाला आहे ना आपला, हा मसाल्यामध्ये आपण आज सुके मसाले थोडेसे टाकून घेणार आहे. तर इथे मी एक चमचाभर हळद घातलं, माझा मसाल्यांचा चम्मच छोटा आहे बरं का. त्यानंतर इथे एक चमचा आहे ना काश्मीरी मिरची पावडर घातलं. इथे मी साधं मिरची पावडर घातलं नाही कारण ते खूप तिखट असतं आणि मिरच्या ऑलरेडी तिखट होत्या, त्याच्यामुळे आहे ना मी इथं काश्मीरी पावडर घातलं, त्याच्यामुळे आपल्या मिरचीच्या लोणच्याला छान असा रंग येईल. त्यानंतर एक चमचा एवढं मी धना पावडरसुद्धा घातलं आणि इथे जी आपली जी मोहरीची डाळ होती ना ती अर्धी वाटी डाळ मी इथं घातली आहे. आणि धना पावडरसुद्धा मी ह्याच्यासाठी वापरलं इथे, कारण धना पावडरची टेस्ट वेगळी असते आणि जे आपण धना बडीशोपचा मसाला घातला ना त्याचीसुद्धा टेस्ट वेगळी असते, त्याच्यामुळे दोन्हीच घालायचं, त्याने मिरचीला खूप छान अशी चव येते. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं बघा मी इथं पाव वाटी एवढं आमचूर पावडर घातलं आहे. तर हे आमचूर पावडर रेडीमेड होतं आणि ते छान म्हणजे असं कोरडंच असतं ते एकदम, त्यामुळं मी ते डायरेक्टच ह्याच्यामध्ये घातलं. त्यानंतर सगळ्या मिरच्या आपल्या ह्या मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहे. तर आमचूर पावडरमुळे आहे ना आपल्या लोणच्याला छान असा आंबूसपणा येतो. तर आता बरेच लोक काय करतात, मिरचीच्या लोणच्यामध्ये लिंब पिळून टाकतात, लिंबाचा रस. पण लिंब मिर मिरचीचं जे लोणचं आहे ना हे टिकण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये तेल घालत असतो आणि तेल आणि निंबू आयुर्वेदानुसार सोबत खाल्लं जात नाही, त्यामुळे ते एकदम चुकीचं आहे. जर तुम्ही जर का लिंबाचा रस मिरचीच्या लोणच्यामध्ये घालत असाल ना तर ते घालू नका, ते खूपच हेल्थसाठी चांगलं नसतं. त्याच्यामुळे बघा इथे आमचूर पावडर आपण वापरायचं आहे. तुम्ही घरी बनवलेलं आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता किंवा रेडीमेड आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर बघा आता जे तेल आपलं जे हिंग घातलेलं तेल होतं ना ते कोमट झालं होतं छान असं. त्यानंतर आता ते तेल आपल्याला ह्या मिरचीच्या मसाल्यामध्ये घालून आहे ना असं हलकं हलकं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आता जरी हे कोरडं वाटत असलं तरी थोड्या वेळानंतर माहिती आहे का ह्याला छान असं हे तेल छान असं कोट होणार आहे हा सगळा मसाला. आता इथे मी तेल थोडंच घातलं आहे, आपण आणखी तेल ह्या मिरचीच्या लोणच्यामध्ये घालणार आहोत. त्यामुळे बघा म्हणजे आपल्याला तेलाचा अंदाज येत नाही ना, त्यामुळे किती तेल लागतं किती नाही, त्याच्यामुळे ना सुरुवातीला थोडंच तेल घालायचं आणि आपल्याला नंतरसुद्धा आणखी ह्याच्यामध्ये तेल घालायचं आहे, कारण तेलामुळेच आपलं हे मिरचीचं लोणचं आहे ना हे टिकणार आहे. तर इथे बघू शकता सगळा मसाला मस्त कोट झाला आहे, पण आपण आतापर्यंत ह्याच्यामध्ये मीठ घातलं नव्हतं. तर आता सर्वात शेवटी आपल्याला ह्याच्यामध्ये आहे ना मीठ घालायचं आहे. तर इथे बघा मीठसुद्धा जे आहे ना माझं हे नवीनच पॅकेट मी फोडलं होतं, एकदम फ्रेश मीठ होतं, त्याच्यामध्ये अजिबात मॉइश्चर नसतंच. जर तुम्ही लोणच्यासाठी मीठ वापरत असाल ना तर एकतर ते एकदम फ्रेश पॅकेटमधलं मिर मीठ वापरलं तर ते कधीही चांगलं, पण जर थोडं जुनं असेल ना मीठ तर मीठ आहे ना हलकंसं भाजून घ्यायचं गॅसवरती, म्हणजे त्याच्यामध्ये काही ओलावा मॉइश्चर असेल तर ते उडून जातं आणि मग ते एकदम आप त्याच्यामुळे आपलं लोणचं छान असं टिकतं बरेच दिवस, ते खराबसुद्धा होत नाही. इथे बघू शकता तुम्ही किती छान आपलं लोणचं दिसत आहे ना, सगळा मसाला ह्याला छान कोट झाला आहे, त्याच्यामुळे हे आता जेवढं हिरवंगार आणि मस्त असं लोणचं दिसत आहे. तर आता बघा लोणचं स्टोअर करण्यासाठी काचेची बरणीच वापरायची. कुठलंही लोणचं स्टोअर करण्यासाठी काचेची बरणी आधी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, पूर्ण निर्जंतुक करून घ्यायची, उन्हामध्ये हलकीशी वाळवून घेतलीत ना तरीसुद्धा चालेल आणि त्याचं झाकणसुद्धा घट्ट असावं, म्हणजे त्यातून एअर आपल्या लोणच्याला लागायला नको. एकदम एअरटाईट झाकणाची जी बरणी आहे ना तीच आपल्याला वापरायची आहे. आणि लोणच्यामध्ये आपला हात अजिबात टाकायचा नाही, कारण हातामध्ये कसं कधी मॉइश्चर असतं, कधी किटाणू वगैरे असतात, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या लोणच्याला बुरशी लागते. त्यामुळे चमच्यानेच हे लोणचं आपल्याला ह्या बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही आता ही एक छोटी बरणी माझी भरली होती आणि आणखी लोणचं उरलेलं होतं ते मी दुसऱ्या डब्यामध्ये भरून घेणार आहे. आता इथे बघा मी आधी मगाशी एक वाटीभर तेल गरम केलं होतं आणि आणखी आतासुद्धा एक वाटीभर तेल मी एवढं गरम केलं आहे. आता बरणीत भरल्यानंतर हे एकदम कडकडीत गरम केलेलं तेल आपल्याला थंड करायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे मी चमच्याने ह्या मिरचीच्या लोणच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. तर मिरच्या आपल्या पूर्ण तेलामध्ये बुडेपर्यंत आपल्याला तेल घालायचं आहे.
कारण ह्याच्यामुळेच आपलं जे लोणचं आहे ना हे टिकण्यास मदत होतं, लोणचं खराब होत नाही आणि चवीला खूप छान लागते. इथे बघू शकता आता आपल्याला कसं होतं, तेलाचा अंदाज येतो. आपण पहिले सुरुवातीला टाकून दिलं ना तर किती टाकायचं काय ह्याचं प्रमाण कळत नाही, त्याच्यामुळे आहे ना असं लोणचं टाकलं की बघा आता इथे मिरच्या छान बुडाल्या आहेत आपल्या तेलामध्ये मस्त. आता लोणच्याचं आपलं बरणी जी आहे ना ही आपली तयार आहेत. आता हे लोणचं स्टोअर कसं करायचं ते तुम्हाला सांगते. तर हे मिरचीचं लोणचं आहे ना फ्रीजच्या बाहेर तीन ते चार महिने जशाला तसं राहतं. त्यानंतर बघा जर तुम्हाला त्यापेक्षा जास्त दिवस जर स्टोअर करून ठेवायचे तर तुम्ही हे लोणचं आहे ना फ्रीजमध्ये ही बरणी ठेवू शकता. आणि जर तुम्हाला फ्रीजमध्ये सुद्धा नाही ठेवायची तर तुम्ही ह्या मिरच्या जर उन्हामध्ये वाळवून ह्याचं लोणचं बनवलं ना तर हे लोणचं फ्रीजच्या बाहेरच खूप जास्त दिवस टिकतं. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.